समर्थ महाराज, मी आज तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. तर तुमचं किंवा एखादं काम पूर्ण होत नाही आहे किंवा तुम्ही त्या कामासाठी खूप प्रयत्न करतात तरीही सक्सेस होत नाही किंवा कुणाला आजार झालेला आहे, कुणाला ऑपरेशन करण्याचं काही आहे, तर कुणाचे काही काम कामं होत नाहीत, तुमचे अडकलेले कामं सर्व पूर्ण होतील. तुम्ही दररोज हा एक उपाय करा. सकाळी आपण देवपूजा झालं देवपूजा केल्यानंतर एक अगरबत्ती घ्या, ती ती लावा, ती जळेपर्यंत श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. आणि त्या अगरबत्ती लावल्यानंतर आपण त्याच्याखाली प्लेट किंवा काहीतरी ठेवा, कारण की ते भस्म त्या अगरबत्तीमध्ये पडेल आणि तो भस्म काय करायचा, ज्याला आजार काही झालेला असेल त्यांनी दररोज पाण्यात टाकून प्यायचा. आपल्यासोबत ठेवा ऑफिसला जाताना किंवा आपण काही कामाने काही कामाने बाहेर जातो ना, त्यावेळेस आपल्याजवळ ठेवा. तुमचे काम सर्व पूर्ण होतील, अडकलेले काम तुमचे पूर्ण होतील. किंवा आपल्या घरात काही तुम्हाला घरात निगेटिव्ह असं वाटत असेल तर घरात आहे ना चार कोपऱ्याला चार भिंतीला असं प्रत्येक कोपऱ्यात तो हा भस्म थोडा थोडा टाका, तुम्हाला चांगला त्याचा अनुभव भेटेल नक्की. श्री स्वामी समर्थ.